गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 126वे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्यांच्या सर्वांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या 125व्या प्रवचन पुष्पात आपण ह्या अध्यायाची सारांश रूपामध्ये ओळख करून घेतली. आजपासून पुढील 6 ते 7 प्रवचन पुष्पामध्ये या 13व्या अध्यायाचा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग या अध्यायाचा आपण विविध विषयांचा अभ्यास करणार आहोत. आजच्या 126व्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्र म्हणजे काय याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता उपदेश देणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. कुरुक्षेत्राच्या अतिपवित्र व अमर युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, अतिपवित्र संवाद सुरू आहे. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रयत्नामागचा त्यांचा एकमेव उद्देश म्हणजे अर्जुन त्याचे कर्म, युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे करावे, सर्वोत्कृष्ट प्रकारे करावे हाच आहे. अर्जुन देखील आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाचे मनोभावे श्रवण करून हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने शांत, स्थिर व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे गुरु श्रीकृष्ण, प्रेमाचे, करुणेचे, दयेचे, आनंदाचे, समाधानाचे सर्वात खोल महासागर असणारे गुरु श्रीकृष्ण, आत्मज्ञानाचे सदैव अजरामरपणे तळपत असणारे ज्ञान सूर्य गुरु श्रीकृष्ण अति आनंदी होतात, अति प्रसन्न होतात व अर्जुनाला पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता मी तुला क्षेत्र म्हणजे काय हे समजावून सांगतो, ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, क्षेत्र म्हणजे मनुष्य नावाचे हे यंत्र आहे. हे मनुष्य नावाचे यंत्र म्हणजेच क्षेत्र 24 तत्वांनी बनलेले आहे अर्जुना. हे 24 तत्व कोणती आहेत हे व्यवस्थितपणे समजावून घे. सर्वप्रथम पंचमहाभूते, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश, या पंचमहाभूतांनी हे क्षेत्र म्हणजे मनुष्य नावाचे हे यंत्र बनलेले आहे.
या क्षेत्रामध्ये मनुष्य नावाच्या या यंत्रामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि अव्यक्त असणारा जीवात्मा देखील आहे. या क्षेत्र म्हणजेच मनुष्य नावाच्या यंत्रामध्ये मूळ प्रकृती आणि त्रिगुण देखील आहेत. सत्व, रज, तम हे तीन त्रिगुण देखील या क्षेत्रामध्ये म्हणजेच मनुष्य नावाच्या या यंत्रामध्ये आहेत. त्यानंतर या क्षेत्रामध्ये 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये देखील आहेत. ज्ञानेंद्रियांचे 5 विषय म्हणजेच शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे 5 विषय देखील या क्षेत्रामध्ये म्हणजे मनुष्य नावाच्या या यंत्रामध्ये आहेत. 5 ज्ञानेंद्रिये कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा. 5 कर्मेंद्रिये कोणती आहेत? हात, पाय, गुदद्वार, मूत्रनलिका आणि जीभ हे 5 कर्मेंद्रिय आहेत. ज्ञानेंद्रियांच्या 5 विषयाला पंच तन्मात्राही असे म्हणतात. अर्जुना, ह्या क्षेत्राला म्हणजेच मनुष्य नावाच्या ह्या यंत्राला एका उदाहरणाद्वारे समजून घे. हे क्षेत्र मनुष्य नावाचे हे यंत्र, याला जर एका शेताचे उदाहरण दिले तर ह्या शेताचा मालक म्हणजे ह्या शरीरात, या क्षेत्रात राहणारा जीव आहे. या क्षेत्राचे विविध कर्म म्हणजे त्या शेतात लागणारे विविध प्रकारचे बीज आहेत. या क्षेत्राचे प्राण म्हणजे शेतात येणारे पीक आहे. या क्षेत्रातील वायू, 4 प्रकारचे वायू जे मी तुला याआधीच समजून सांगितलेले आहेत, ते 4 वायू म्हणजे शेतात केले जाणारे श्रम आहे. या क्षेत्रातील 10 इंद्रिये, 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये म्हणजे त्या शेतातील राबणारे बैल आहेत. या क्षेत्रात असणारे मन म्हणजे त्या शेतातील सेवक आहे. त्या शेतात येणारे पीक म्हणजे या क्षेत्रातील विषय आहेत. आणि या क्षेत्राला, मनुष्य नावाच्या या यंत्राला मिळालेला काळ म्हणजे त्या शेतात येणारे प्रवासी आहेत, त्या शेताचे नियंत्रक आहेत.
त्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील सदस्य म्हणजे या क्षेत्रातील त्रिगुण आहेत. असे हे क्षेत्र मनुष्य नावाचे हे यंत्र जन्म मृत्यूच्या फेऱ्यात असते. अर्जुना, अर्जुना, जे महान तपस्वी असतात, योगी असतात, ऋषी असतात, मुनी असतात, ते ह्या क्षेत्राला ओळखतात. या क्षेत्रात असणारे शरीर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि जीवात्मा यावर संपूर्ण नियंत्रण मिळवतात आणि जीवनावर विजय मिळवतात. अर्जुना, अर्जुना, या क्षेत्राचे काही विकार देखील आहेत. या क्षेत्रामध्ये मनुष्य नावाच्या या यंत्रामध्ये असणारी इच्छा, द्वेष, सुख, दुःख, इंद्रियांचे विषय, भय, निद्रा, शोक, चिंता, तणाव, उन्मत्तता हे सर्व या क्षेत्राचे म्हणजेच मनुष्य नावाच्या यंत्राचे विविध विकार आहेत. अर्जुना, जो मनुष्य या विकारांवर विजय मिळवतो त्याला योगी, तपस्वी, ऋषी, मुनी असे आपण म्हणू शकतो. अर्जुना, अशा प्रकारे हे क्षेत्र 24 तत्वांनी बनलेले असते. या क्षेत्रावर जो विजय मिळवतो तो स्वतःच्या जीवनावर विजय मिळवतो. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. उद्याच्या 127व्या प्रवचन पुष्पात आपण क्षेत्रज्ञ म्हणजे काय याचे अध्ययन रूपी श्रवण करणार आहोत. आज आपण सर्वांनी परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.